हो अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्या सभागृहाला की या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मीटिंगला येऊ शकले नाहीत त्याचा खुलासा त्यांनी करावा त्यानंतर जरांगे पाटलांना आमची विनंती आहे की सर्व पक्षीय नेत्यांना जरांगे पाटलांनी मोदय हो अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्या सभागृहाला की या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मीटिंगला येऊ शकले नाहीत त्याचा खुलासा त्यांनी करावा त्यानंतर जरांगे पाटलांना आमची विनंती आहे की सर्व पक्षीय नेत्यांना जरांगे पाटलांनी विचारावं हो, की त्यांची भूमिका या विरोधकांची नेमकी काय आहे ते त्यांनी विचारावं त्यानंतर जे काय पदेटीवार हे त्या दिवशी भेटायला गेले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जे काय आले होते ते आसरू नेमकं मगरमच्छ होते का कसले होते त्यानंतर जे मूग मोर्चे सत्तावन मूग मोर्चे निघाले या सत्तावन मूग मोर्चाला उभाड्याचे नेते त्यांनी सांगितलं की हे मूक मोर्चे नाहीत हे मुके मोर्चे असं कार्टून करून दाखवलं त्यांनी कार्टून तर त्याची दखल घ्यावी आणि अध्यक्ष महोदय आमची विनंती आहे की शरद पवार साहेबांच्या हातामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्यावेळेला त्यांनी काय केलं नाही आणि आमचा सवाल आहे की त्यांना हे ओबीसीतून आरक्षण द्यावं हे त्यांना मान्य आहे का हे त्यांनी विचार करावी आणि जरांगाबादला विचारावं सगळ्या नेत्यांना विचार की तुम्ही मंडळी सांगितले का आले नाही करावा जे आता त्यांनी त्याचा खुलासा करावा की ते काल मीटिंगला का जाणून बुजून आले नाहीत म्हणून आमचा सवाल आहे त्यांना बोलण्याचा अधिकार नाही असं माझी तुम्हाला विनंती आहे त्या उघड्याचे नेते मूक मोर्चाला जे काय मोर्चा करून ते कार्टून काढून दाखल होत त्यांना अधिकार कोचतो का त्या मराठ्यांबद्दल बोलण्याचा म्हणून माझा तुम्हाला सवाल आहे की त्यांना विचार की त्यांचं म्हणणं हो काय दे राम अध्यक्ष मोदय मोदय सर्वांना संधी कात्रण पूर्ण महाराष्ट्र आज पाहतोय अध्यक्ष महोदय दोन मिनट काय दिलं या कात्रणात अध्यक्ष महोदय या, या टीव्हीवरच्या बातमीमध्ये हे कात्रण मी मुद्दा बांधला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माननीय विरोधी पक्षनेते वडिवार म्हणतात की मराठा समाजादिवासी बोलवा सदस्य काँग्रेस नेते विरोधी पक्ष पक्षनेते वडेट्टीवार यांची आहे अध्यक्ष महोदय एवढ्यावर थांबत नाहीत सांगतात की काल जी बैठक झाली काल जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली त्या बैठकीच्या आधी वडेट्टीवार म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल हे वाक्य कुणाचं आहे आमचं नाहीये माननीय विरोधी पक्ष नेते वडट्टीवार यांचं आहे पुढे जाऊन ते काय म्हणतात अध्यक्ष महोदय म्हणजे जे काँग्रेसचे नेते या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विदेश अधि विशेष अधिवेशन विशे बोलवा म्हणून मागणी करतात तेच बैठकीला येत नाहीत वारंवार या ठिकाणी आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत आला नाहीत यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडली पार्ण त्यांच्याकडे उत्तर नाही टीव्ही पुढे माध्यमांपुढे वेगळं बोलतात आणि या ठिकाणी वाक्याला वेगळं वागतात माननीय अध्यक्ष महोदय माझी तुम्हाला विनंती आहे अजूनही या काँग्रेस पक्षानं या उमाटाने या शरद पवार राष्ट्रवादी गटानं स्पष्ट करावं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत त्यांचं मत काय आणि माननीय जयंत पाटील साहेब आपण या ठिकाणी विरोधानं भाषण करता आपण काळजीपूर्वक ऐकताय जर आपण आता या तीन प्रश्नांची उत्तर दिली नाहीत तर महाराष्ट्र समजेल की विरोधी पक्षाची भूमिका ही दुटप्पी आहे दोन समाजामध्ये भांडण लावणारी भूमिका आहे अध्यक्ष महोदय मराठा समाजाला पहिलं आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं चाळीस वर्ष मागणी होती त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले शिंदे साहेबांनी